नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवरीला शिवलेल्या सुंदर अशा गळ्याची डिझाईन. तर ही डिझाईन बोटनेकची आहे. तर मैत्रिणींनो बघा, ह्या पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊज शिवलेला आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या बॅकनेकची डिझाईन बघणार आहोत. तर चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, इथे आपण अस्तरवर मार्किंग करून घेतलेली आहे. उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि छातीचं माप घेतलेलं आहे साडेनऊ इंच, मुंडा घेतलेला आहे सहा इंच. तर बघा, इथे आपण पूर्ण गळा घेतलेला आहे दहा इंच, वरच्या साईडचा गळा घेतलेला आहे आपण चार इंच आणि गळा रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंच. तर हा बोटनेकचा ब्लाऊज आहे, त्यामुळे रुंदी इथे जास्त घेतलेली आहे. तर बघा, इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे, तर ती इथे कट करून घेऊयात. तर बघा, या पद्धतीने इथे मार्किंग आपण कट करून घेतलेली आहे. आता हे बॅक हुकचा ब्लाऊज आहे, त्यामुळे इथे सेंटरमध्ये कट करून घेत आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्या गळ्याचा आकार आलेला आहे. तर आता आपल्याला ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला इथे सेंटरमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर इथे व्यवस्थित ठेवून घेऊन सेंटरमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि एक बाजू आपल्याला इथे साईडला ठेवून घ्यायची आहे आणि ब्लाऊजची जी मेन बाजू आहे ती सरळ ठेवून घ्यायची आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. टाचपिन लावून घ्यायच्यात, जेणेकरून आपल्याला शिलाई टाकताना कपडा घसरणार नाही आणि शिलाई टाकायलाही सोपं जाईल. यासाठी टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे टाचपिन लावून झाल्यावर आपल्याला गळ्याला जशी मार्किंग केलेली आहे तशीच इथे कडेकडेने शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकताना एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येईल. आणि लगेच आता इथे कमरेच्याही साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. गळा आणि कमरपट्टी दोन्हीही एकदाच तयार होतील. तर बघा, इथे शिलाई टाकून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करून झाल्यावर इथे छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. कट टाकताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आता इथे टाचपिन काढून आपल्याला कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कपडा पलटवून घेऊन गळ्याचे जे काही काने कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर इथे काडीच्या साहाय्याने मी गळ्याचे जे कोन आहेत ते व्यवस्थित करून घेते. तर बघा, ह्या पद्धतीने. आणि आता ब्लाऊज पीस आणि अस्तर दोन्हीही व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला इथे दाब शिलाई देऊन घ्यायची.
तर बघा, इथे दाब शिलाई देताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. कपडा व्यवस्थित करून सावकाशपणे इथे आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि जिथे कोन आहे तिथे आपल्याला मशीन थांबवून टेन्शन उचलून घ्यायचं आहे आणि कपडा फिरवून नंतर शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो कोन आहे तो अगदी व्यवस्थित येईल यासाठी. आणि आता इथे लगेच कमरेच्या साईडने शिलाई टाकून अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तर फिटिंग करून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज कट करताना आपण अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा असतो तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो, तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला मागच्या साईडने टक्स टाकायचे आहे. तर गळ्यापासून चार इंचावर वर साडेचार ते पाच इंचावर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि मागच्या साईडचा टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्स टाकताना वरच्या साईडने निमुळता टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून टक्स व्यवस्थित बसेल यासाठी. तर बघा, इथे आपली एक बाजू तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीही बाजू तयार करून घ्यायची.
आणि हा बॅक
हुकचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला इथे मागच्या साईडने हुकाय पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी ब्लाऊजची हुकाय पट्टी लावून घेते. आता लगेच दुसऱ्याही बाजूने आपण लावून घेऊयात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरून एक शिलाई टाकून घ्यायची आणि इथे मशीननेच आपण आय करून घेऊया. तर हे व्ही आकारात आपल्याला करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही दोऱ्यानेही करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपल्या दोन्हीही बाजू तयार झालेल्या आहेत. आपल्याला इथे मागच्या बाजूने नॉट टाकायचा आहे, ते आपण तयार करूया. तर बघा, इथे नॉटसाठी आपण क्रॉस पट्टी कट करून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला फोल्ड करून जेवढी छोटी होईल तेवढी इथे शिलाई टाकून घ्यायची आहे आणि हा नॉट आपल्याला सुईने पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण नॉट पलटवून घेतलेला आहे आणि खाली कपड्याचेच लटकनही लावून घेतलेले आहे. आता आपण इथे लावून घेऊयात. तर बघा, इथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे.
तर बघा, ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने हे नॉट टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावण्याच्या अगोदरच आपल्याला इथे नॉट टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून लेसवर शिलाई दिसणार नाही यासाठी. तर बघा, दोन्ही बाजूने आपले नॉट लावून झालेले आहेत.
Five ten five
आता आपण इथे लेस लावून घेऊया. तर बघा, मी या डिझाईनवर मॅच होईल अशीच लेस लावून घेते. तर बघा, लेस लावताना समोरच्या साईडने आपल्याला थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि कडेकडेने एकसारखीच शिलाई मारून इथे लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावताना कडेकडेनेच लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येईल यासाठी.
back. No time
तर बघा मैत्रिणींनो, ही लेस गळ्याला सुंदर अशी दिसत आहे.
Why you
तर बघा, इथे लेस लावून झाल्यावर आपल्याला जी उरलेली लेस आहे ती कट करून घ्यायची आहे आणि लगेच इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, लेस छोटी असो किंवा मोठी असो, डबल टिप देऊन घ्यायचीच. डबल टिप दिल्याने लेस फिनिशिंग सहित छान बसते, त्यासाठी डबल टिप देणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपली एक साईड शिलाई टाकून झालेली आहे. आता लगेच आपण दुसऱ्याही बाजूला लेस लावून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला अशी लेस दुमडून घ्यायची आहे आणि नंतरच शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या लेसचे जे दोरे आहेत ते निघणार नाहीत यासाठी. मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, इथे दुसऱ्याही बाजूने आपली लेस लावून झालेली आहे. तर ही ब्लाऊज डिझाईन खास नवरीसाठी तयार केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपला फिनिशिंग सहित गळाही तयार झालेला आहे. तर इथे आपण टाचपिन लावून घेऊयात. मैत्रिणींनो, इथे तुम्हाला जर नॉट टाकायचा नसेल तर तुम्ही इथे शो बटन किंवा हुकसुद्धा लावू शकता, त्यामुळे हे ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येतो. तर बघा मैत्रिणींनो, आपली फायनली डिझाईन तयार झालेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.